Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये फक्त सात दिवस रोज आलं भाजून खाल्लं तर या प्रत्येक दिवसाचं स्पष्ट आणि समजायला सोपं असं स्पष्टीकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय हे आलं कसं खायचं आहे हेही पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसातील सात दिवसात काय फरक जाणवतो ते पाहूया. पहिल्या दिवशी जर आपण असं आलं भाजून खाल्लं तर पचन सुधारायला सुरुवात होते. म्हणजेच भाजलेलं आलं शरीरातील पचनाग्नी जागं करतं. पहिल्याच दिवशी जडपणा, ढेकर, पोट फुगणं कमी वाटायला लागतं, जेवण नीट पचायला लागतं. दुसऱ्या दिवशी गॅस आणि अपचन कमी होतं. आल्यातील घटक आतड्यातील गॅस कमी करतात. पोटात होणारी जळजळ, आम्लपित्ताचा त्रास सौम्य होतो, पोट हलकं वाटू लागतं. तिसऱ्या दिवशी सर्दी, घसा, खोकल्यावर परिणाम होतो. भाजलेलं आलं घशातील कफ सैल करतं. घसा बसणं, खवखव, सकाळचा खोकला कमी होतो. श्वासमार्ग स्वच्छ राहायला मदत होते. चौथ्या दिवशी अंगदुखी आणि सांधेदुखी यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. थंडीमुळे सांध्यामध्ये साचलेली सूज कमी होण्यास मदत होते. आल्यात नैसर्गिक वेदनाशामक गुण असतात. हालचाल करताना कडकपणा कमी जाणवतो. पाचव्या दिवशी आपण आलं खाल्लं तर शरीरात उष्णता टिकते. आलं शरीरातील रक्ताभिसरण वाढवतं. हातपाय गार पडणं कमी होतं. थंडीत शरीर आतून गरम राहायला मदत होते. सहाव्या दिवशी जाणवणारा फरक म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दररोज थोडं आलं घेतल्याने शरीराची लढण्याची ताकद वाढते. वारंवार सर्दी, ताप होणं कमी होतं. हिवाळ्यात आजारांपासून संरक्षण मिळतं. सातव्या दिवशी आपण असंच जर प्रयोग चालू ठेवला तर एकूण आरोग्यात आपल्याला फरक जाणवतो. पचन, श्वसन, अंगदुखी सगळ्याच बाबतीत फरक जाणवतो. शरीर हलकं, ताजंतवानं वाटतं. घरगुती उपाय असूनही परिणाम चांगला वाटतो. फक्त महत्त्वाची सूचना म्हणजे दिवसाला फक्त एक छोटा तुकडा पुरेसा आहे. पित्ताचा त्रास असल्यास रोज न घेता एक दिवस आड घ्या. लहान मुलांना कमी प्रमाणात द्या. आता हे कसं खायचं तर आलं साल न काढता तव्यावर थोडंसं भाजायचं किंवा विस्तवावर भाजून घेतलं तरी चालेल. थंड झाल्यावर साल काढून छोटा तुकडा करा. चिमूटभर मीठ आणि थोडं मध किंवा लिंबू घालून खा. सकाळी उपाशीपोटी दिवसाला एकच तुकडा पुरेसा आहे. माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.